आता तुम्ही IIT मध्ये शिकू शकता, तेही घर बसल्या. हे कसं शक्य आहे तेच सांगते, जाणून घ्या. इंडियन इन्स्टिट्यूट ऑफ टेक्नॉलॉजी गुवाहाटीने 4 year BSc in data science and AI हा ऑनलाईन प्रोग्राम जाहीर केला आहे. यासाठी ॲप्लिकेशनची लास्ट डेट 30 मे 2025 आहे. हा प्रोग्राम 1 सप्टेंबर 2025 पासून सुरू होईल. ॲप्लिकेशन सबमिशन आणि इतर माहिती तुम्हाला या वेबसाईटवर मिळेल. लगेच स्क्रीनशॉट घेऊन ठेवा. पण त्याआधी या कोर्सबद्दल थोडं जाणून घेऊया. या कोर्समध्ये इंटर्नशिप, टर्म प्रोजेक्ट्स आणि फायनल इयर कॅपस्टोन प्रोजेक्ट्स असतील. तसंच रेकॉर्डेड लेक्चर्स आणि लाईव्ह सेशन्स दोन्ही असतील. या कोर्ससाठीचा एलिजिबिलिटी क्रायटेरिया असा आहे: 12वीमध्ये कमीत कमी 60% मार्क्स असणं गरजेचं आहे. 12वीमध्ये मॅथ्स हा सब्जेक्ट कंपल्सरी असायला हवा. तसंच जे स्टुडंट्स JEE ॲडव्हान्ससाठी एलिजिबल आहेत ते डिरेक्टली ॲडमिशन घेऊ शकतात किंवा ऑनलाईन क्वालिफायर टेस्ट देऊन तुम्ही यामध्ये ॲडमिशन घेऊ शकता. त्याचप्रमाणे तुम्हाला ॲडमिशन प्रोसेसमध्ये काही शंका असेल किंवा एज्युकेशन रिलेटेड काही काउन्सिलिंग हवी असेल तर लगेच दिलेल्या नंबरवरती कॉल करा.